पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सरकारनं मोठा निर्णय घेतला.
कर्जमाफी मिळणार आहे. थकबाकीदार शेतकऱ्यांची तीनशे अठ्ठेचाळीस कोटींची कर्जमाफी होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या सहकार बँकेला अशा सूचना केल्या.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे दहा मोठे निर्णय घेण्यात आले आहे. सरकारने कर्जमाफीचा निर्णय तातडीने घ्यावा. राज्यातील शेतकरी अडचणीत असल्यामुळे राज्य सरकारने तात्काळ शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, अशी मागणी माजी मंत्री थोरात यांनी सरकारकडे केली. दिलासा, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना रब्बी पेरणीसाठी हेक्टरी दहा हजार रुपये मिळणार आहे. पैसे आजपासून जमा होण्यास सुरुवात. जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही हेक्टरी मदत दिली जाणार आहे. रब्बी हंगामाच्या पेरणीला प्रारंभ. सध्या आता सर्वीकडे रब्बी हंगाम सुरू झाला असून शेतकऱ्यांची बाजारामध्ये बी बियाणे खते घेण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू झाली आहे. यावेळी शेतकऱ्यांद्वारे गव्हाला अधिक पसंती. राजधानी दिल्ली कार स्फोटाने हादरली. अकरा ठार तर तीस गंभीर जखमी. लाल किल्ल्याजवळ अचानक मोठा धमाका. मुंबईसह महत्त्वाच्या शहरांना हाय अलर्ट देण्यात आला आहे. घातपातचा संशय, एक जण ताब्यात. देशामध्ये हळदीचे उत्पादन वाढण्याचा अंदाज. पावसामुळे दहा टक्के हळदीचे झाले नुकसान. दोन महिन्यामध्ये विक्रीस येणार नवीन हळद. सध्या बाजारामध्ये हळदीचा दर स्थिर आहे. केंद्राची पंधरा लाख टन साखर निर्यातीस परवानगी देण्यात आली असून मॉलिसिसवरील पन्नास टक्के निर्यात शुल्कही उठवणार, केंद्रीय अन्नमंत्री प्रल्हाद जोशी यांची माहिती. दिल्ली बॉम्बस्फोटानंतर अनेक शहरांमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. अहमदाबादमध्ये एटीएसच्या कारवाईनंतर तीन दिवसापासून पोलिसांची मोहीम. विदेशी पर्यटकांच्या सुरक्षेमध्ये करण्यात आली वाढ. पावसाळ्यातील चार महिन्यांमध्ये लंपीने एकशे एकाहत्तर जनावरे दगावली. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत सहा हजार सहाशे एकसष्ट जनावरे लंपीमुळे झाली बाधित. पशुसंवर्धन विभागाकडून लसीकरण व अन्य खबरदारी घेण्यात येत आहे. उसाला तीन हजार सातशे एकावन्नचा दर जाहीर करा, अन्यथा जिल्ह्यातील तोडी बेमुदत बंद करणार, स्वाभिमानी संघटनेचा कारखानदारांना इशारा. सातारा जिल्ह्यामध्ये ऊसतोडी बेमुदत बंद करण्याचा इशारा देण्यात आला आहे. संत्रा उत्पादक शेतकरी अद्याप आहे विमा परताव्याच्या प्रतीक्षेत. यंदा आंब्या बहाराच्या विम्याची तारीखही जवळ आली, पण मागील वर्षाचा परतावा अद्याप शेतकऱ्यांना मिळाला नाही. शेतकऱ्यांना दिवसा मिळणार आठ तास वीज, शेतकऱ्यांमध्ये समाधान. महावितरणाकडून दिलासा. उपकेंद्र पैर आणि रोहित्राच्या कामामुळे रात्रीच्या ओलीत आता दिवसा. परभणी जिल्ह्यातील अपडेट. कमी पाणी कमी खत उत्पादन खर्चातून एकरी साठ टन ऊस व्हावा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची माहिती. श्री तिळकंठेश्वर साखर कारखान्याच्या ब्याऐंशीव्या गळीत हंगामाचा प्रारंभ सुरू.
अनेक जिल्ह्यांमध्ये ट्रॅक्टरच्या सहाय्याने कांदा लागवड सुरू, ज्याद्वारे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा वाचला. पाचशे रुपये रोजंदारी देऊनही वेळेवर मजूर मिळत नाही असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. सततच्या बदलत्या वातावरणामुळे विविध आजारांच्या रुग्णांमध्ये झाली वाढ. दिवसभर कडक ऊन आणि सायंकाळी कडाक्याची थंडी. रुग्णांच्या गर्दीने रुग्णालये झाली हाऊसफुल. विजेच्या लपंडावमुळे शेतकरी झाले त्रस्त. येत्या आठवड्याभरामध्ये वीज पुरवठा पूर्ववत झाला नाही तर ठिय्या आंदोलनाचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. अपडेट आहे सोलापूर जिल्ह्याची. ऊस दर जाहीर न करता गाळप सुरू ही शेतकऱ्यांची फसवणूक. फलटण येथील शेतकऱ्यांच्या तहसीलदारांना निवेदन. ऊसाचा दर जाहीर करावा यासाठी केली मागणी. सोयाबीन खरेदीसाठी शेतकरी उत्पादक कंपन्यांची नोंदणी रखडली. शेतकऱ्याच्या चिंतेत पडली भर. यावर्षी पंचावन्न हजार हेक्टरवर सोयाबीनची पेरणी झाली होती, मात्र खरेदी होत आहे विलंब. वाळूसाठी बांधकाम नाही थांबणार. अनेक जिल्ह्यांमध्ये कृत्रिम वाळूचे प्रकल्प निर्मिती होणार. नैसर्गिक वाळूवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी शासनाचा नवीन पर्याय, ज्याद्वारे घरकुल बांधकामांना येणार गती. शेतकऱ्यांना योग्य पीक विमा भरपाई द्या. यावर्षी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट nukshan bharpai द्यावी यासाठी अनेक जिल्ह्यांमध्ये तहसीलदारांना देण्यात येत आहे निवेदन. पन्नास लाख रुपयापर्यंत मिळणार कर्ज, एक रकमी परतफेडीवर पन्नास टक्के सवलत. राज्यातील बेरोजगार तरुणी तरुणांना व्यवसाय उभारण्यासाठी शासनामार्फत पन्नास लाख रुपयापर्यंत देण्यात येत आहे कर्ज. पीक नुकसानीपोटी मिळणार बाराशे दोन कोटी रुपये. ई केवायसी विना पाचशे त्रेपन्न कोटींची वाटप सुरू. यावर्षी खरीप हंगामामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाई देण्यात येत आहे. अतिवृष्टीग्रस्तांना तात्काळ मदत द्यावी यासाठी उद्धव सेनेची तहसीलदाराकडे मागणी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी वेळेवर भरपाई द्यावी यासाठी केले आंदोलन. गतवर्षीच्या अतिवृष्टीचे नुकसान तेहतीस कोटी रुपये मिळाले. सात मंडळातील शेतकऱ्यांना हातभार, अनुदान वाटप सुरू. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील चाळीस गावातील नऊशे सदतीस लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा. दहा हजार रुपयांचे अनुदान प्रत्येकाच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहे. अनुदानाच्या रकमेतून बँकेने केली कर्जवसुली. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरील अनुदानाची रक्कम कर्ज खात्यामध्ये वसूल केल्याचा प्रकार घडला. व्यवस्थापकाविरुद्ध कारवाई करण्याची केली मागणी. सोयाबीनच्या उत्पादनामध्ये घट, त्या दरातही झाली मोठी घट. यावर्षी सोयाबीन उत्पादकांचे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडले असून लावलेला उत्पादन खर्चही निघणे अवघड. अनेक जिल्ह्यांमध्ये सोयाबीनचा आजचा बाजारभाव थोडा वाढताना दिसून येत आहे. सोयाबीनला जास्तीत जास्त बाजारभाव आहे चार हजार पाचशे एकावन्न रुपये, तर कमीत कमी बाजारभाव आहे तीन हजार साठ रुपये प्रति क्विंटल. तर सोयाबीनला सरासरी बाजारभाव आहे चार हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
देशांतर्गत बाजारात नागपुरी संत्रा खातोय भार. गुणवत्तेनुसार दर वीस ते पस्तीस रुपयावर टिकून. फळांची उपलब्धता कमी झाल्यामुळे दरामध्ये थोडीफार सुधारणा होताना दिसून येत आहे. बनावट बियाणाविरोधात केंद्र सरकार आणणार कडक कायदा. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची माहिती, ज्याद्वारे बनावट बियाणांचे आणि बोगस कीटकनाशकांचे आळा बसणार आहे. यंदा गाळपसाठी नऊ हजार छत्तीस लाख टन ऊस उपलब्ध. दोनशे अठ्ठ्याण्णव कारखानदारांना गाळप परवाना. ऊस गाळपाचा संभाव्य अंदाज पाहता यावर्षी सुमारे नऊ हजार चौवेचाळीस ते नऊ हजार दोनशे चौसष्ट इतके उत्पादन आवश्यक आहे. राज्यातील पंचवीस लाख हेक्टर जमीन नैसर्गिक शेतीखाली आणणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती, ज्याद्वारे नैसर्गिक शेतीतून शाश्वत कृषी क्रांती होईल. अतिवृष्टीचे अनुदान आज शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. पैठण तालुक्यातील एकशे नव्वद गावातील शेतकऱ्यांसाठी एकशे अकरा कोटींची रक्कम जमा. रासायनिक खताचे दर नऊ वर्षामध्ये पंच्याहत्तर टक्क्यांनी वाढले. शेतकऱ्यांचे मरण. ऊसाचा दर केवळ बावीस टक्केच वाढला. शेतीचे अर्थकारण कोलमडले असून उत्पादन खर्चाचा मेळ बसेना. वाढलेले खताचे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. शेतकऱ्याद्वारे तहसीलला ठोकले कुलूप. अतिवृष्टीच्या अनुदानापासून शेतकरी अद्याप वंचित असल्यामुळे तहसीलदारासमोर करण्यात आले आंदोलन. रब्बीतील पेरण्यांना यावर्षी महिनाभर होणार उशीर. सततच्या पावसाने वापसा होत नसल्याने येत आहे अडथळे. हरभरा, मका, गव्हाच्या क्षेत्रवाढीचा यावर्षी अंदाज. खरीपामध्ये पावसाने जोरदार बॅटिंग केली असून आता रब्बी हंगामात देखील अवकाळी पाऊस पडत आहे. रासायनिक खताच्या किमतीमध्ये झाली पुन्हा वाढ. आरसीएफ आणि महाधन कंपन्यांच्या खतांच्या किमती वाढल्या आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव नाही, परंतु खताच्या किमती झपाट्याने वाढल्या आहे. रब्बीमध्ये वापरण्यासाठी येणारे खते प्रतिपोते शंभर ते दोनशे रुपयांनी वाढले आहे. कापूस दरवाढ नसल्यामुळे शेतकरी आले चिंतेत. केलेला खर्चही निघत नसल्याने शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट. कापसाला दहा ते बारा हजार रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला पाहिजे अशी शेतकऱ्यांची आशा आहे. खोकल्यांच्या सिरपची तपासणी काटेकोर पद्धतीने सरकारचे पाऊल. औषध प्रयोगशाळा कर्मचाऱ्यांना दिले जाणार विशेष प्रशिक्षण. I P C राबवणार महाराष्ट्रासह दहा ज दहा राज्यामध्ये विशेष उपक्रम. नोव्हेंबरमध्ये बँका दहा दिवस बंद राहणार. भारतीय स्टेट बँक दरवर्षी आणि दर महिन्याला बँक सुट्ट्याच्या दिवसाची अधिकृत यादी जाहीर करते. त्यानुसार नोव्हेंबर महिन्यामध्ये एस बी आयला दहा दिवस सुट्ट्या राहणार आहे.
सोयाबीनला दराची हमी केवळ कागदावरच. सोयाबीनचे अवरेज घसरले, त्यातच कवडीमोल भाव असल्यामुळे शेतकऱ्यांची बाजारपेठेमध्ये होत आहे लूट. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना सोयाबीनचा बसला आहे फटका. सततच्या पावसामुळे आणि किडीमुळे संत्र्याचे पन्नास टक्क्यापर्यंत होणार नुकसान. तीन महिने चालणारा हंगाम आता दीड महिन्यामध्ये संपण्याची भीती. यंदाचा लांबलेला मान्सून आणि परतीचा पाऊस, वाढलेला मुक्काम यामुळे फळबागांना मोठा फटका बसला आहे. नैसर्गिक आणि मानवनिर्मित समस्येमुळे शेतकऱ्यावर अतिवृष्टीचे संकट. श्वेतपत्रिकेतून मराठवाड्यातील नैसर्गिक आपत्तीचे विश्लेषण. असामान्य प्रमाणात पडलेला पाऊस, पाण्याचे अयोग्य नियोजन अशा अनेक नैसर्गिक आणि मानवनिर्मित समस्या एकत्र आल्यामुळे मराठवाड्याला अतिवृष्टीचे तोंड द्यावे लागत आहे. खड्ड्यामुळे गेले प्राण तर nukshan bharpai मागा, मुंबई उच्च न्यायालयाने केले आदेश जारी. रोडवरच्या खड्ड्यामुळे अपघात होऊन मृत्यू पावलेल्यांना सहा लाख रुपये तर जखमी झालेल्यांना पन्नास हजार ते अडीच लाख रुपयांचे देण्यात येत आहे अनुदान. एकोणतीस हजार हेक्टरवरील भातशेती पिकांचे झाले मोठे नुकसान. ऑक्टोबर महिन्याचा शेवट जवळ आल्याने पाऊस गेला असे वाटत असताना नाशिक जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने थैमान घातले आहे. त्या शेतकऱ्यांच्या भातशेतीचे मोठे नुकसान झाले. आता चौथीसाठी पाच हजार तर सातवीच्या मुलांना साडेसात हजार रुपयांची शिष्यवृत्ती. सीबीएसईचे विद्यार्थीही परीक्षेसाठी पात्र ठरणार. राज्यातील विद्यार्थ्यांसाठी घेतली जाणारी शिष्यवृत्ती परीक्षा आता पाचवीऐवजी चौथी आणि आठवीऐवजी सातवीच्या विद्यार्थ्यांना घेतली जाणार आहे. नंबर लागला आणि फायदा झाला. दोन हजार पाच लाख शेतकऱ्यांना मिळणार ट्रॅक्टर. शेतकऱ्यांना प्रोत्साहन. तुषार सिंचन, फळबाग अवजारे या योजनेचा शेतकऱ्यांना मिळणार लाभ. नुकसानीचे पंचनामे करून भरपाई देण्याची आमदार आहेर यांनी केली मागणी. अवकाळी पावसामुळे शेतीपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अशा बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची देण्यात होत आहे मागणी. घरकुल बांधकाम लाभार्थी पुन्हा अडचणीत आले. एकीकडे महाराष्ट्र.